पप्पा आले, पप्पा आले. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, दहा वाजलेले आहेत आणि आज मी तुमच्यासोबत माझं दहाच्या नंतरचं जे कामाचं रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हां आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. तर चला आता पटापट मी लागते कामाला, कारण शिव झोपलेला आहे, त्याला मी आत्ता झोपी घातलं आहे खाऊ घालून, कारण तो जागा असला ना मग काही काम नाही करू देत, त्यामुळे मग त्याला आधी झोपी घातलं. म्हणलं चला थोडंसं लेट झालं व्हिडिओ शूट करायला, पण मी म्हणलं असू द्या, आज मी तुमच्यासोबत माझं कामाचं रुटीन शेअर करेल. तर चला आता पटापट लागते कामाला. तर आता टायमिंग सांगते, दहा वाजलेले आहेत आणि मॉर्निंगचं जे स्वयंपाक वगैरे असतो ते सगळा माझा झाला. म्हणजे सकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला, ह्यांना जेवायला वगैरे दिला, डब्बा वगैरे पॅक करून दिला आणि ह्यांनी पण आता कामाला गेलेत. आणि आरू तुम्ही बघू शकता, तर आरूचं पण जेवण वगैरे झालं आहे, तो मस्तपैकी टी व्ही बघत बसला आहे. आणि आता सुरुवातीला जे काम असतं ते म्हणजे समोरची रूम आवरण्याचं, कारण क काय होतं माहिती आहे का, अचानकच कुणीही घरी येतं आणि त्या मग त्यामुळे मग पूर्ण घरात पसारा वगैरे नको दिसायला, म्हणून मग मी सुरुवातीला आधी हॉलमधलं सगळं आवरून घेते. तर चला आता पटापट मी हॉलमधलं सगळं आवरून घेते आणि त्यानंतर किचनचं वगैरे कामं करते, कारण एकदा किचनमध्ये गेलं ना तर किचनचं सगळं आवरायला अर्धा पाऊण तास लागतो, कारण भांडी वगैरे घासायची असतात, परत काउंटर टॉप वगैरे क्लीन करायचा असतो, तर त्याला अर्धा तास लागतोच. म्हणून मग आधी हॉलमधलं सगळं व्यवस्थित क्लीन करून घेत असते आणि सगळा पसारा वगैरे हॉलमधला आवरला की त्यानंतर सोफा वगैरे पण एकदा पुसून घेते, कारण आयुष काय करतो माहिती आहे का, तिथे काही खात खात बसतो म्हणजे चिप्स वगैरे, आणि त्यामुळे मग ते सोफ्यावर पडतं आणि लवकर नाही साफ केलं की मुंग्या वगैरे होतात, म्हणून मग लगेच ते साफ करून घेते. आणि त्यानंतर आता आलेली आहे मी किचनमध्ये, तर हॉलमधलं सगळं आवरलं, झाडून वगैरे हॉलमध्ये मारला आणि त्यानंतर आता किचनमध्ये आले. तर किचनमध्ये आल्याच्या अगोदर थोडीशी भांडी मी सकाळी घासून घेतली होती सकाळची, कारण सगळीच घासायची होती, पण पिल्लू रडायला लागला होता म्हणून मग त्याने नाही घासू दिली. तर मग थोडेसे भांडे वगैरे इथं वाळून गेले होते, तर मग हे सगळे भांडे मी ठेवून दिले आहेत ट्रॉलीमध्ये. आणि त्यानंतर स्वयंपाकाचे जे भांडे आहेत ते सगळे साईडला ठेवलेत सिंक सिंकपाशी, आणि जे काही स्वयंपाक वगैरे आहे ते मी छोट्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण जे काही म्हणजे स्वयंपाकाची भांडी आहे ना ती रिकामी होतील मोठी भांडी आणि लगेच घासायला पडतील, आणि रात्री जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा मला इझी पडेल स्वयंपाक वगैरे करायला. त्यामुळं मग सगळा स्वयंपाक आहे ते मी छोट्या भांड्यामध्ये काढून घेत आहे सुरुवातीला. तर चला आता पटापट मी स्वयंपाक वगैरे काढून घेते आणि त्यानंतर काउंटर टॉपवरची थोडीशी क्लिनिंग देखील करते.
तर मला एका ताईंची कमेंट आली होती की शिवचं रुटीन शेअर कर, म्हणजे शिवला काय खाऊ वगैरे घालते ते सगळं शेअर कर. तर हो ताई, लवकरच तो ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. फक्त थोडासा वेळ लागत आहे, कारण ब्लॉग तो शूट होतो, फक्त एडिटिंग होत नाही लवकर, कारण एडिटिंग करायला तीन ते चार तास लागतात आणि घरातली कामं वगैरे सगळं असतात, त्यामुळे मग थोडंसं लेट होतं. असो, तरीसुद्धा मी तो ब्लॉग पण तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे लवकरच. तर चला आता तुम्हाला बोलता बोलता मी भांडे देखील घासून घेतलेत. आणि जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, मी किचनमधल्या ज्या स्टाईल वगैरे आहेत ना खिडकीजवळच्या, ते सगळं पुसून घेतलं होतं, व्यवस्थित क्लीन केलं होतं. म्हणून मग आता मी खालचं फक्त काउंटर टॉप वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे, कारण वरचं सगळं क्लीनच आहे त्यामुळे. आणि मला ट्रॉलीज क्लीन करायच्यात, तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणलं होतं की मला ट्रॉलीज क्लीन करायच्यात, पण वेळच मिळत नाही आहे, म्हणून मग तो होत नाही आहे. कारण जेव्हा पण मी क्लीन करेल तेव्हा मी ब्लॉग तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर आता आरूचा बड्डे पण आहे चोवीस तारखेला, तर एकदा त्याचा बड्डे वगैरे झाला ना त्यानंतर मग ट्रॉलीज वगैरे क्लीन करायचं करण्याचा वगैरे तो ब्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता पटापट मी सगळं आवरून घेते आणि तुम्ही ते बघू शकता काउंटर टॉप मी व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे. आणि भांडी वगैरे सगळे घासून झाले ना त्यानंतर सिंक व्यवस्थित क्लीन करते मी, कारण काय होतं थोडंसं खरकटं जरी राहिलं ना तरी मुंग्या लागतात आणि गरमीचं तर मुंग्या खूप जास्त होतात, म्हणून मग क्लीन करणं खूप आवश्यक असतं. तर तुम्ही इथे बघू शकता सगळी भांडे वगैरे घासून झाली, सिंक पण मी क्लीन केलं आणि सिंकमधली जी जाळी असते ना बारीकवाली, ज्यामध्ये खरकटं वगैरे अटकतं बघा, तर ते पण मी व्यवस्थित क्लीन केली. आणि एका साईडचं काउंटर टॉप क्लीन केल्याच्यानंतर भांडी वगैरे सगळी इकडे शिफ्ट केली आणि त्यानंतर इकडल्या साईडचं पण थोडंसं कपड्याने पुसून घेणार आहे. तर त्या दिवशी क्लीन केलं होतं म्हणून सगळं क्लीन आहे, फक्त एक ओला कपडा सॉरी ओला कपडा मारून घेतला तरी सगळं क्लीन होतं. तर सगळी किचनची क्लिनिंग झाली आणि मला अर्धा पाऊण तास लागला सगळी भांडी वगैरे घासायला, आवरायला. आणि त्यानंतर शिवचं वाकर मी वरच्या रूममध्ये ठेवलं होतं, तर ते घेऊन आले खाली. आणि पिल्लू पण तोपर्यंत उठलं, एक ते दीड तास झोपला असेल तो, आणि त्याला आता वाकरमध्ये मी बसवले. आणि त्यानंतर जे काही लादे वगैरे ते पुसून घेतले कारण सगळं आवरलेलंच होतं, झाडू वगैरे मारलेला होता. तर किचनचं आणि समोरच्या रूमचं सगळं आवरल्याच्या नंतर एकदाच मी लादी पूर्ण पुसून घेते, कारण मग परत परत पुसायला नको त्यामुळे. तर आता घरातलं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर आमच्या गेटजवळ थोडीशी जागा आहे बघा, आणि बाहेरचंही सगळं पाणी वगैरे टाकून मी धुवून घेतलेलं आहे. पिल्लू, अर्धा तास झाला मी इथं उभा टाकले. शिवला थोडं रडत होतं म्हणून मला दोन मिनटं इथं उभा टाकावं. आणि तो बघा अर्धा तास झाला मी इथं उभा टाकले त्याला घेऊन, आणि तो एक खाली येतच नाही अजिबात. हवा इतकी मस्त सुटले त्यामुळं पिल्लू या गिरीला सोडतच नाही आहे खिडकीच्या. <laughs> अरे अरे काय होते? पप्पा आले, चल उतर खाली, पप्पा आले, पप्पा आले, चल चल चल. हे बघा काय जरी म्हणलं तरी पिल्लू खाली उतरत नाही. चल मग मला काम करायचंय, कपडे वाळायला टाकायचेत बाबू. आ नाही यायचं, मी चालले खाली, खाली चालली मम्मा. हे बघा यायचं नाही म्हणून कसं ओरडायला लागले. ठीक आहे, बाय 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 मम्मा, चालली खाली चालले. आता बसलाय बघा बाबू खाली. चला आता तो बसलाय खेळतोय, तोपर्यंत मी पटापट कपडे सुकवायला टाकते. आणि दरवाजा पण लावून घेते, कारण मी वरती म्हणजे खुर्चीवर उभा टाकून कपडे सगळे वाळायला घालते ना, तो परत पिल्लू दरवाजाच्या इकडे जायला नको त्याच्यामुळे. तर आता शिव खाली खेळत आहे, म्हणलं तोपर्यंत चला पटापट कपडे सुकवायला टाकूयात, कारण एकदा तो रडायला लागला ना मग माझं ऐकत नाही, म्हणून मग पटापट सगळे कपडे वगैरे सुकवायला टाकत होते. आणि आज ना थोडेसेच कपडे होते म्हणून मग हातानेच धुवून टाकले, कारण जेव्हा पण जास्त कपडे वगैरे असतात ना तेव्हा मी मशीनला लावते आणि थोडेसे असले की हातानेच धुवून टाकत असते. तर आता कपडे सगळे सुकायला टाकल्याच्या नंतर दुसरं काम म्हणजे जे कालचे कपडे होते तर ते फोल्ड करून सगळे ठेवायचे आहेत मला. तर चला आता पटापट सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे पण लगे हात मारून घेते, कारण एकदा वरती आलं ना तर मग दोन तीन कामे मी करून घेत असते, जसं की वरचं झाडून वगैरे मारून घेणं, कपड्याच्या घड्या वगैरे करणं, तर ही सगळी छोटी छोटी सगळी कामं करून घेत असते. तर तुम्ही ते बघू शकता, शिवचे पण कपडे मी सगळे सुकायला टाकले आणि आता हे जे कपडे आहेत कालचे ते सगळे फोल्ड करून ठेवते आणि खाली घेऊन जाते.
तर आता माझी सगळी घरातली कामं झाली आणि साडेबारा वाजेपर्यंत माझी सगळी घरातली कामं होतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
इथेच मी व्हिडिओ एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कोणी नवीन काही व्हिडिओ बघत असेल तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉनमधला ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. आणि परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much watching. Bye. Bye.